पर उपकार देह कष्टवीर पर उपकार जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. जगाच्या कल्याणा संतांच्या भोवती देह कष्टविती पर उपकारे. संत कष्ट घेतात तुमच्या आमच्या करता बरं का. सहज बोलणे हित उपदेश करोणी, सहज बोलून सांगून नाही कळलं तर महाराज संत काय करतात, करुणी सायास शिकविती. त्यांचे नाव संत आहे. तुम्ही आम्ही फक्त आमच्या घराचा, परिवाराचा आणि स्वतःचा विचार करतो, हो की नाही? फक्त सांगा. आ का कधी मनात आलं नाही मीच दुसऱ्याचा विचार करावा, मी शेजारच्याचा करावा, मी गावाचा विचार करावा, असं आलं कधी मनात? आलं असेल तर शिवजींची कृपा आहे बरं का. पण ज्याच्या मनात आपलंच कल्याण नाही तर जगताचा सुद्धा जो जीव चांगला विचार करून त्यांना सोबत घेऊन येतो, समजावं त्याच्यावरती शिवजींची कृपा आहे. आणि अशा जीवाला भलेही जग त्याच्या सोबत नाही, मात्र साक्षात जगाचा मालक भोलेनाथ अशा जीवाला हाताला धरून प्रवास करतात जीवनाचा. संत महात्म्यांचं अंतकरण वसुधैव कुटुंबकम हे आहे. संतांनी आपल्या कल्याणाकरता असा त्यांना आता ग्रंथ ऐकायचा ज्याच्यामध्ये आम्ही वर्षातील जीवनातले, समजा वर्षातले सुद्धा जाऊ द्या बाजूला, तेवढा सुद्धा वेळ आपल्याला नसतो. आता तुमचं गाव काय लहान आहे का? पण तरी सुद्धा ही जागा का रिकामी आहे? त्याचं कारण नाही ना हो. पहिलं तर नाही भोलेनाथांनी हाक मारली, दुसरी गोष्ट त्यांना त्याची आवड नाही. इथं तोच येऊन बसतो ज्याला भोलेनाथांना हाताला धरून आणलं. इथं येऊन तोच बसतो त्या ज्याच्यावरती भोलेनाथांची कृपा आहे. मैनो कथा kirtan आणि देवाचं भजन त्यालाच गोड लागतं ज्याला ज्याच्यावरती देवाची कृपा आहे. सहज माणसाला देवाची आवड नाही लागत. सहज माणसाचं मन अंतकरण त्याच्यामध्ये नाही राहत. अंतकरण तेव्हाच आपलं त्याच्यामध्ये रमतं जेव्हा भगवंताची आपल्यावरती कृपा असते.
तर महात्मे शौनकादी मुनी म्हणतात की त्यांनी त्यांच्या जीवनातले सात जरी दिवस दिले तरी त्यांचं कल्याण व्हावं. कुणाचं? त्यांच्या मुलाबाळांचं. असं होतं का ते? तुमचं आमचं. असा ग्रंथ त्यांना श्रवण करायचा आहे, जेणेकरून कल्याण माणसाचं होईल, त्या कथेनं विवेकाची वृद्धी होईल. अशी ग्रंथ, अशी कथा, असं पुराण की ज्यानं ज्या ज्या योगे भगवंत आपल्यावरती कृपा करतील, असा ग्रंथ त्यांना ऐकायचा आहे. मग अनेक मुनी आहेत, शौनकादी मुनी कथा श्रवण करण्याच्या उद्देशानं बसलेली आहेत आणि त्या ठिकाणी व्यासांचे शिष्य श्री सूतजी महाराजांचं आगमन होतं. बोलिये सूतजी महाराज की. सूतांचं आगमन झालं. जसे महाराज तिथं आले तसे सर्वांनी उठून उभे राहून त्यांचा सन्मान केला, नमस्कार केला. महाराज, अज्ञान ध्वांत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ सुताख्याही कथा सारम मम कर्णरसायनम. अज्ञान ध्वांत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ. अज्ञान अंधकार दूर करणारे सूत महाराज तुम्ही आहात. कोटी सूर्याप्रमाणे तुम्ही आहात आमच्यासाठी. स्तुती करतात महाराज शौनकादी मुनी सूतांची, तुम्ही आमच्यासाठी कोटी सूर्याप्रमाणे आहात. मला सांगा, एखाद्या खोलीमध्ये फार मोठा अंधार आहे, म्हणजे अंधारच भरलेला आहे, तिथं लाइटिंग नावाची गोष्ट नाही, तिथं प्रकाशच येत नाही. अशा ठिकाणी आपल्याला जाऊन प्रकाश निर्माण करण्याकरता फार मोठ्या लाइटिंगची व्यवस्था करावी लागेल, बरोबर? फक्त प्रकाश करण्यासाठी, छोटा प्रकाश करण्यासाठी फार मोठी आपल्याला लाइटिंग लावायची गरज आहे का? नाही ना. साधं माचीस, तुमच्याकडे काय म्हणतात, डबड्याची काडी, माचीसच म्हणतात ना, तेवढं एक आहे बघा. माचीस भरपूर सगळ्याच्या किमती वाढल्या, माणसाच्या वाढल्या तर काय, सगळ्या वस्तूंच्या किमती वाढल्या, पण माचीसची किंमत काय वाढली? तेवढीच आहे. किती आहे? एक रुपयाच आहे. <laughs> दोन पण झाली नाही, तीन पण झाली नाही, एकच आहे. अशी ती माचीसची काडी फक्त ओढली तर त्या रूम मध्ये काय होईल? प्रकाश होईल. मग आपल्या जीवनात आपण जे अज्ञान अंधकारामध्ये जीवन जगतो ते अज्ञान अंधकार प्रकाशमय करण्यासाठी, म्हणजे आपल्याला सत्य ज्ञानाच्या ठिकाणी उभं करण्यासाठी त्याला एकच पर्याय म्हणजे संत महात्म्यांचं, गुरुदेवांचं मार्गदर्शन. जेव्हा गुरुदेव आपल्या जीवनात येतात त्यावेळेस अज्ञान अंधकार दूर होतो आणि ज्ञानाच्या दिशेने आपण वाटचाल करतो. भोलेनाथ भगवान की.
तर असे सूत महाराज तुम्ही आमच्यासाठी कोटी सूर्याप्रमाणे आहात, तुमचं ज्ञान अगाध आहे. शौनकादी महामुनी म्हणतात, हे हे सूत महाप्राज्ञ सर्व सिद्धांतवित् प्रभो अख्याहि मे कथासारं पुराणानां विशेषतः. हे हे सूत महाप्राज्ञ सर्व सिद्धांतवित् प्रभो आख्याहि हे अख्यामी अख्याहि मे कथासारम मम कर्ण पुराणानां विशेषतः. कथांचा सार, सर्व सिद्धांताचा सार महाराज तुम्ही आम्हाला सांगा. मग अशी कोणती कथा? मग त्याच कथेचं नाव हे shivmahapuran आहे. सूत महाराज म्हणतात तुम्हाला कथेबद्दल प्रेम आहे, आवड आहे. धन्य स्वम मुनी शार्दूल, तुम्ही धन्य आहात महाराज. असं कोण म्हणतं कोणाला? सूत शौनकांना म्हणतात की तुम्हाला कथाबद्दल रुची आहे, प्रेम आहे, आवड आहे. कथा परमार्थाबद्दल आवड असणं फार गरजेचं आहे. नाहीतर फक्त कामाला लावलं, तणावर माती आणि चल ग पाती असं नसायला पाहिजे. तुम्ही कधी खुरपलंय का? नसल तर ऐकलं तरी असल. ज्यावेळेस आपण खुरपत असतो, तण काढत असतो, त्यावेळेला हरळ मधीच येते. हराळ जी असते, जी की निघत नाही पटकन, तिला फारच उकरत बसावं लागतं, काढत बसावं लागतं, तेव्हा ती निघते. मग कधी कधी खुरपत असताना आपल्याला तिचा कंटाळा येतो, तसंच आपण सोडून जातो आणि आपण पुढे निघतो. तसा आपला परमार्थ नसावा, आपला आवडीचा परमार्थ असावा. शौनकादींना त्या ठिकाणी कथेबद्दल आवड होती, रुची होती, म्हणून तुम्ही धन्य आहात महाराज, असं त्या ठिकाणी सूतजी म्हणतात. काळजी करू नका, जे तुमच्या अंतकरणामध्ये प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं मी निरसन करेल, असे सूतजी महाराज शौनकांना म्हणतात. सूतजी म्हणतात असं मी तुम्हाला त्या ठिकाणी ग्रंथ सांगेल, पुराण सांगेल, ज्याची की तुम्हाला ज्याच्या प्रश्नांचा, ज्या ज्या प्रश्नांचा त्या ठिकाणी तुम्हाला पडलेला होता त्या प्रश्नांचं उत्तर मी तुम्हाला देईल. जो ग्रंथ कलियुगामध्ये कल्याणकारी ठरेल, भलेही आयुष्यातील ते सात जरी दिवस, वर्षातील सात जरी दिवस या ग्रंथाला, या पुराणाला दिले तर त्यांचं त्या ठिकाणी कल्याण होईल, असा मी तुम्हाला ग्रंथ सांगेल. सूतजी म्हणतात कालव्याल महात्रासिन कलियुगामध्ये या आजच्या ह्या काळामध्ये जे कल्याणकारक आहे असा ग्रंथमध्ये शैवम पुराणम परमम शिवनोक्तम पुरामुने असा मी ग्रंथ सांगेल, त्याचं नावच shivmahapuran आहे. मग सूतजी महाराज म्हणतात या ग्रंथानं अनेकांचं कल्याण झालं. कितीही पापीतला पापी जीव असू द्या, त्याचं कल्याण शिवजी करतात या ग्रंथानं. चुकून जरी एखाद्याच्या कानावरती हे shivmahapuran पडलं तरी देखील त्याचं कल्याण आहे. असं बोलत असताना शौनकादी मुनी म्हणतात, मग असं एखादं उदाहरण आहे का, अशी कोणती कथा आहे का, ती आम्हाला सांगा. मग त्यावेळेला सूतजी कथा सांगू लागले. एक देवराज नावाचा ब्राह्मण आहे. नावालाच फक्त तो ब्राह्मण आहे. कोण? देवराज. नाव सुद्धा बघा ना किती सुंदर आहे, देवराज. नावाप्रमाणे तो बिलकुलच नव्हता. असे भरपूर आहेत की नावाला फक्त गंगा, महिना महिना स्वच्छ आंघोळीची तिची गाठ नाही, है की नाही? गंगा नावच गंगा आहे फक्त, पण पवित्रता नावाची गोष्ट तिच्या जीवनात नाही. नाव फक्त गंगा. नाव श्री राम आहे, राम नाव आहे, पण मर्यादा नावाची गोष्ट त्याच्या जीवनात नाही. सकाळी आठला घरात निघतो, सकाळच्या दुसऱ्या दिवशी रात्रीच्या रातच दोन वाजता घरात येतो, ते पण फुल होऊन, पण नावाला राम. उपयोगाचं आहे का? समजते का माईंना मला काय म्हणायचंय? नाव आहे शांताबाई, पण अख्ख्या पारशिवनीला झोप नाही. नाव फक्त आपलं शांताबाई आहे. नाव यमुना आहे, पण देवाच्या भजनाची बिलकुलच तिला वाट रुचीच नाहीये. यमुना कशी होती? यमुना मैयेनं भगवान गोपालांना भजना करून, साधना करून, तप करून पती म्हणून मिळवलंय. कालिंदी तिचं नाव, आपण यमुना म्हणतो. मग असं जिच्या आता सहज नावं भरपूर आहेत यमुना, पण किती किती नावं असतात, किती सुंदर कोमल नाव आहे, पण कोमल नावाची कोमलता नावाची गोष्टच नाहीये. निब्बर डकू ग, बोलणं तसंच आणि राहणं तसंच, पण नाव कोमल. <laughs> नावाप्रमाणे मला सांगा कोण आहे? आ हा असलं तर ठीक आहे हो.
तसंच हा देवराज आहे, देवराज नाव आहे, पण देवाचे एक सुद्धा गुण असावात ना त्याच्यात, एक पण नाही. दुराचारी आहे, भलेही कुळानं ब्राह्मण आहे, पण ब्राह्मण कुळात असून सुद्धा वेद पठण नाही ना ध्यान धारणा नाही. दुराचारी तो देवराज आहे. त्यानं त्याच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त एकाच गोष्टीला महत्व दिलं, धन, पैसा. फक्त पैशाला महत्व दिलं देवराजानं, आणि पैसा तो पण अनितीनं त्यानं कमवला. तुम्ही द्या धनाला महत्व, द्या बर का, देत राहा, मान्य आहे. त्याच्याशिवाय पोटात तरी काय टाकावं, कारण घराच्या बाहेर निघलं तर पैशाशिवाय कोणी विचारणार आहे का? किंवा बसनी रिक्षानं जरी जायचं असलं तरी तो फुकट नेऊन सोडन का? नाही. त्याच्या पुढं गयावया केली तरी सुद्धा ते आजच्या काळात कोण कोणाची किंमत करणार नाही. पैसा फार गरजेचा आहे. आपल्याला साधं पाण्याची बॉटल घ्यायची वीस रुपयाची तरी सुद्धा आपल्याला तिथं पैसा लागणार आहे. धनाला महत्व द्या माईनो, असं नाही की नाही, पण एवढं पण महत्व देऊन जगत असताना
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. मानसाने मानसासी मानसा समवागणे, हेच अमुचे मागणे. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे.
टाळी माणसाने माणसा माणसा
मानसाने मानसासी मानसा सम लाभले आयुष्य जितके ते जगावे चांगले.
ते जगावे चांगले, पाहुणे चालू पुढे ते
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लागणे. घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे. मानसाने हीच अमुची प्रार्थना.
प्रार्थना. माणसाने माणसाशी माणसासम वागणे, ना की जनावरासारखं. ते बाजूला. विषय आपला चालला काय आहे? धनाच्या माणसानं एवढं पण आहारी नाही जावं की माणसानं माणुसकी गहाण ठेवावी. ज्यानं धनाला जास्त महत्व दिलं तोच दुर्योधन झाला, मरण फार वाईट आलं. ज्यानं धनाला धनाला जास्त महत्व दिलं तोच हिरण्यकश्यपू झाला. ज्या ती धनधान्यता ती सगळी कशाची असावी? प्रामाणिकतेची असावी. मैनो धनाला ज्यानं महत्व दिलं तो रावण झाला. झाली की नाही माती? आज कोणी ठेवतं का मुलाचं नाव रावण? हे रावण इकडे म्हणतो आपण कधी? काही पेक्षा माणसानं धनाला कधी महत्व देऊ नये बरं का. वाईट याचं वाटतं की माणूस आज भले आज ह्या गोष्टी तुम्हाला मी बोलते तर पटतायत, पण कुठेतरी एकमेकांना विचारत सुद्धा नाहीत का? धनाला महत्व दिलं, धनाला महत्व दिलं म्हणून सख्खी बहीण भावाला बोलत नाही का हो असं? का धनाला महत्व दिलं? धनाला महत्व दिलं दिलं असतं तर रामायण किंवा रामकथा श्रीराम आपल्यापर्यंत पोहोचले असते का? आज आपण भाऊ कसे असावात असावेत तर लक्ष्मण आणि
मेरे तुम ही रघुराई हो.
लक्ष्मण सा भाई हो आपण का म्हणतो? त्याचं कारण मला तुम्ही पाहिजे म्हणून आपण म्हणतो हो हो त्या एक द्या ना, एक ऐकायचंय. मग सर्वांनी सुंदर टाळी वाजवायची, एकदा उजवीकडं आणि एकदा डावीकडं. हा, नगरी हो अयोध्यासी
हात वर करा, हात वर करा, दोन हात ऊपर.
रघुकुल. जय हो भोले बाबा की जय हो.